तुमचं सगळ्यांचं बोलणं झालं असेल तर मला सांगा, मग मी बोलतो, नाही तर मी इथेच थांबतो. तुमचं बोलून झालं की मला सांगा, मग मी बोलतो. बरखास्त झाली अशी जाहीर करतो का, का तुमची बडबड काय बंद होत नाहीये. त्या महिलांच्या नळावर नळावरची भांडणं परवडली, पण तुमची गडबड माझी सगळ्यांनी खालून खाली बसून घेतलं तर अधिक चांगलं होईल. स्टेजवरचे जे आहेत त्यांनी सगळ्यांनी खाली बसून घ्या. समता सैनिक दल बाजूला व्हा, चला बाजूला व्हा. पाठीमागच्याने खाली बसून घ्या. सभेचे अध्यक्ष आणि जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष उद्धव खाडे, महिला बीड महिला जिल्ह्याच्या अध्यक्षा ॲडव्होकेट अनिताताई चाकरे, या ठिकाणी उपस्थित असणारे आंबेजोगाई विभागाचे असणारे अध्यक्ष शैलेश कांबळे, त्याच्याच बरोबर युवा आघाडीचे असणारे अध्यक्ष अनुरथ वीर, त्याच्याच बरोबर बाबूराव म्हस्के, व्यासपीठावरती उपस्थित महाराष्ट्राच्या असणाऱ्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, त्याच्याच बरोबर तुमचं सगळ्यांचं बोलणं झालं असेल तर मला सांगा, मग मी बोलतो, नाही तर मी इथेच थांबतो. तुमचं बोलून झालं की मला सांगा, मग मी बोलतो. बरखास्त झाली अशी जाहीर करतो, कारण का तुमची बडबड काय बंद होत नाहीये. त्या महिलांच्या नळावर नळावरची भांडणं तापा परवडली, पण तुमची गडबड.